नमस्कार मित्रांनो, कसे आहे सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक परत biodata घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. चला मग, वधूचे नाव सोनाक्षी कैलास शेलार. जन्मतारीख एक एक दोन हजार चारचा जन्म आहे वधूचा. वधूचं वय हे वीस वर्ष आहे. वधूचे जन्मस्थळ हे हावरे हे वधूचे जन्मस्थळ आहे. वधूची रास वधूची राशी कर्क आहे. वधूचा रक्तगट हा बी आहे. वधूची उंची पाच फूट एक इंच आहे. वधूची उंची पाच फूट एक इंच. रंग, वधूचा रंग गोरा आहे. वधूचं कुळदैवत हे महालक्ष्मी कोल्हापूर. कोल्हापूरची महालक्ष्मी हे वधू त्यांचं कुळदैवत आहे. वधूचे शिक्षण वधूचे शिक्षण हे बी बी ए झालेलं आहे. वधू सध्या नोकरी टी सी एस company करते मुंबईला, जी टी सी एस company त्याच्यात. त्यांचं कुळ आहे शेलार व आईचं नाव आहे रवीना. त्यांचा पत्ता आहे मित्रांनो. आता त्यांचा पत्ता पुढीलप्रमाणे. नाव कैलास नाना शेलार, रूम नंबर दोनशे नऊ, पंचशील नगर, उल्हासनगरला राहतात ते, उल्हासनगर चारमध्ये, जिल्हा ठाणे. उल्हासनगर हे ठाणे जिल्ह्यात येतं. त्यांचा वडिलांचा व्यवसाय, त्यांच्या वडिलांचं झेरॉक्सचं दुकान आहे. वधूला बहीण नाही आहे, भाऊ एक आहे. दुधाचे दुकान आहे त्याचं, त्यांचं स्वतःचं दुधाचं दुकान आहे. वधूची वैवाहिक स्थिती, वधू ही अविवाहित आहे. आता त्यांना अपेक्षा आहेत. अपेक्षा पुढीलप्रमाणे: मुलगा हा शहरात राहणारा असावा व मुंबई, ठाणे किंवा रायगड, पालघर या जिल्ह्यातील असावा, अशा त्यांच्या अपेक्षा आहेत. संपर्क हा संपर्क नंबर आहे मित्रांनो, नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न. तुम्हाला जर वधूचा biodata पसंत पडला असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधू शकतात. आपल्या चॅनलला नवीन नवीन biodata बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.